महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची सोलापूर जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची सोलापूर जिल्हा कार्यकारिणी शनिवारी जाहीर करण्यात आली असून यामध्ये आठ जणांची निवड करण्यात आली आहे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार्क चौक येथील मराठी पत्रकार संघात हा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी जिल्हाध्यक्ष अभिषेक आदेप्पा यांनी नूतन कार्यकारिणीची घोषणा केली सचिवपदी एनडीटीव्हीचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सौरभ वाघमारे चिटणीसपदी दैनिक पुढारीचे प्रतिनिधी दीपक शिराळकर सरचिटणीसपदी बी आर न्यूज चॅनल चे आदित्य केंगार उपाध्यक्षपदी दैनिक विश्ववार्ताच्या श्रुती माने गांधी आणि पुढारी न्यूज चॅनल चे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी अनिकेत गायकवाड सहसचिव इन सोलापूर न्यूज चॅनल चे प्रतिनिधी मनोज हुलसुरे कार्यकारणी सदस्य दैनिक आरंभचे अर्जुन घोडके तर साहिल माने यांची सोशल मीडिया प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे यावेळी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला या कार्यक्रमास टीव्ही नाईन मराठीचे प्रतिनिधी सागर सुरवसे एबीपी माझाचे प्रतिनिधी आफताब शेख, व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे लोकशाही न्यूज चॅनलचे वसीम अत्तार अय्यूब कागदी मुजम्मिल शहानूरकर आदींची उपस्थिती होती